या सेवेचं फळ वेगळं आहे माऊलींची सेवाला भाव लागतो आणि माझ्यासोबत हे जे पाटील परवाऱ्यांना इथं अन्नदान करतात एक वेगळं पण पाहायला मला मिळालं ते म्हणजे हा दादा युपीचा आहे हा दादा बिहारचा आहे दादा बिहार वरून इथं आला दा काय वाटतं यूपी वरून आला इथं काय वाटत हायचं दर्शन करणे का बाकी सेवा करणे काही इतके दूरसे पैसे के खर्च करके यहाँ आते हैं सेवा देते हाँ इसका क्या भाव है भाव इसका कुछ नहीं अपने को अच्छा लगता है इसके लिए आते भाव है भाव कुछ मांगते हैं भगवान से हाँ क्या मानते है तो बस खुद नहीं ऐसे ही बस अपना खुशी रहता है मांगने के लिए खुशी से आपको आता है भाई आप इतने दूर से आते हैं क्यों आते हैं सेवा सेवा के के लिए पब्लिक है लोग तो पैदल चलते हैं पैदल चल के जाते हैं उनके सेवा के लिए अच्छा तो क्या भगवान मिलता है क्या भगवान के रूप में ये वारकरी तो भगवान के रूप में ही है तो भगवान के रूप और आप इतने दूर से आते हैं खुद का पैसा खर्च करके आते हैं क्या लगता है अच्छा लगता है अच्छा लगता है दो चार दिन डालते हैं इधर आके फिर भी अच्छा लगता है अच्छा लगता है हर साल आते हैं साल इसमें कुछ खुशी अलग लगती है हा, हा। अभी अगले साल भी आएंगे साल भी आएंगे क्या क्या आस लगती है भगवान की क्या इनको कहो इन इन वारकरी में क्या देखते हैं आप देखते हैं सब भगवान के रूप है जो पब्लिक जो वो इतना पब्लिक है इतना जो पैदल जाते हैं पुराना पूरा व्यवस्था है रास्ते पूरा इधर रहना उधर रहना वो तो भगवान का रूप ही है ना वो इन, इन इनके रूप में आप भगवान देखते हैं हाँ क्या भाव है तुलना नाही जा सगते हे बघा माऊली रामकृष्ण हरी वारीतलं वेगळं पण दाखवण्याचा मी आळंदीन प्रयत्न करत आहे आणि इथं पुढेही करत राहणार आहे मला इथं एक वेगळं दिसलं आहे या पाटील परिवारामध्ये आल्यानंतर मी त्यांचं जेवणाचं जर केलं मग मला हे वेगळं पण खूप वेगळं दिसलं यू पी बिहारचे लोक जे महाराष्ट्रात येतात महाराष्ट्रातून आळंदीत येतात आळंदीतून या वाल्ले गावात येतात आणि इथं चार पाच दिवस माऊलींची सेवा करतात दिवस रात्र लोकांना अन्नदान वारकऱ्यांना अन्नदान करतात आणि विशेष म्हणजे या वारकऱ्यांमध्येच त्यांना पांडुरंग दिसतो असं त्यांचं म्हणणं आहे मी म्हणत नाही आहे मात्र यांच्यामध्ये त्यांना पांडुरंग दिसतो आणि अशीच आमच्याकडून पांडुरंग सेवा करून घेऊ हीच त्यांची भावना आहे दृढ भरून आलं माझंही परत पावली भेटूया असंच एका नवीन व्हिडिओमध्ये रामकृष्ण आरि